हॅलो पब्लिक, आज आलेला आहो मी वावरामध्ये. आऊत आज आलेला वावरामध्ये आलेला नऊ वाजता वावरात. आज आऊत धरलं होतं कापसामध्ये, डवरे दोन धरले होते. आता ऊस सोलीला आहे. आता आलो इकडं बैल चरायला. हे पा बैल आता दोन समोर चरत आहे बैल. चला तुम्हाला दाखवतो कापूस. हे पा कापूस, पाणी नाही पडलं त्याच्यामुळं लहान आहे कापूस. दहा बारा दिवस झाला पाणी नाही आलं. खत टाकायचं राहिलं दुसरा डोस, खत टाकायचा राहिला दुसरा डोस काप कापसाला. जरा बैल चारायचे आता सो धरायचं आऊत आवत आऊत धरायचा आहे आता. बाबा होते बैल चारस, जेव्हा गेलो तुम्ही तर जेवून आलो. तर बैल आऊत धरायचं, बाबा आले की जेवण येतो म्हणले बाबा. इकडं पाणी आहे पीछे पीछे पीछे. हे देखो बैल दिले आहेत. मित्रांनो, तुमच्याकडे पाणी येत आहे का? पाणी पडत आहे का आता तुमच्याकडं? आमच्याकडं काय नाही, दो दहा बारा दिवस झाले पाणी काय येत नाही, काय येत नाही. तर दहा तारखेच्या समोर सांगलेलं आहे म्हणा पाणी. काप कापूस वाळून चाललेला आहे, पाणी नाही त्याच्यामुळे. टडान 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 टडान. तिकडे बाया आता चिंकू पिंकू.